Roller skating federation of India, school game federation of India, skating association of Maharashtra, skating association Ratnagiri आणि स्केटिंग अकॅडमी ऑफ खेड तालुका आणि रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेड यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या international book of world record स्पर्धेत कर्जी तालिमी अंजुम कर्जी संचलित आदर्श इंग्लिश मिडियम स्कूल कर्जीच्या अहमद अजिम तांबे इयत्ता पहिली या विद्यार्थ्यांनी 76 मिनिटे म्हणजे 1 तास 16 मिनिटं सलग स्केटिंग चालवून इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करून नेत्रदीपक यश मिळवत आपल्या कर्जी गावचं नाव जागतिक पातळीवरती इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जाऊन पोहोचवलं. 26 जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या या जागतिक स्पर्धेमध्ये खेड तालुक्यातून 30 खेळाडू आणि देशपातळीवरून 2 लाख खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये अहमद तांबे यांनी आपल्या खेळाचं कौशल्य दाखवून देशात मजल मारली आहे आणि आपलं नाव इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलंय. त्याच्या यशाबद्दल कर्जी तालिमी अंजुम कर्जी या संस्थेचे अध्यक्ष हशमत परकार यांनी पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन त्याला अभिनंदन केलं. त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. तसेच पंचक्रोशीतील सर्व लोकांनी शाळा विविध क्षेत्रामध्ये मिळवत असलेले प्रावीण्य बघून याच प्रशालेत आपल्या मुलांचं ऍडमिशन करावं असं आवाहन केलंय. यावेळी दोन्ही माध्यमाच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.